बिना साखर आणि बिना गूळ आणि तरीही अगदी मधुर आणि एनर्जीने भरपूर अशी ड्रायफ्रूट्सची बर्फी आज मी ते नवरात्रीच्या उपवासाच्या निमित्ताने बनवलेली आहे. उपवासाच्या वेळेला किंवा इतर दिवशीसुद्धा आपल्याला भरपूर एनर्जी राहावी ह्यासाठी ह्यामध्ये बरेचसे प्रोटीन्स आणि बरेचसे मायक्रोन्युट्रियंट्स आहेत. त्याचप्रमाणे ह्यामध्ये मी कोणत्याही प्रकारची साखर किंवा गूळ वापरलेला नाही आहे, त्यामुळे ही बर्फी डायबेटिक फ्रेंडली आणि वेट मॅनेजमेंट फ्रेंडलीसुद्धा आहे. आता दिवाळीसुद्धा लवकरच येत आहे आणि दिवाळीमध्ये जर का तुम्ही अशा प्रकारची हेल्दी आणि टेस्टी मिठाई बनवून जर का आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर शेअर केलीत ना, तर त्यांनाही फारच आवडेल. तर आता वाट कसली बघता, लवकरच ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. ह्याची डिटेल रेसिपी मी माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर शेअर केलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा इन्ग्रेडियंट्स दिलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशा छान छान रेसिपीसाठी रितिका सावंत किचनला सबस्क्राईब करा.